नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. eknath shinde यांच्या शिलेदाराचा सर्वात मोठा दारुण पराभव. या मंत्र्याला स्वतःचे खातेही खोलता आले नाही, इतका मोठा झालाय या मंत्र्याचा दारुण पराभव. या मंत्र्यांचा कोणी केला पराभव, हा मंत्री कोण, जाणून घेऊयात या बातमीपत्रात. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपण जर ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका. मित्रांनो, जय महाराष्ट्र. गेल्या अनेक वर्षापासून चर्चेत असलेले नेते आणि ज्यांचे सतत वादग्रस्त वक्तव्य नेहमी चर्चेत असतात असे eknath shinde यांचे सहकारी आणि शिल्लेदार मंत्री शंभूराजे देसाई यांचा सर्वात मोठा पराभव झाला आहे. विधानसभेत तंबाखूला चुन्ना लावून मळणारे प्रसिद्ध असलेले, कोणालाही न घाबरणारे मंत्री शंभूराजे देसाई यांचा त्यांच्या स्वतःच्या बालेकिल्ल्यात मोठा पराभव झालेला आहे. गेल्या महिन्यापूर्वी राष्ट्रवादी Congress पक्षातून भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केलेले धडाकेबाज नेता अशी ज्यांची ओळख आहे असे सत्यजित पाटणकर यांनी सर्वच्या सर्व जागावर आपला दणदणीत असा विजय संपादन करत मंत्री शंभूराजे देसाई यांना चेकमेट करून त्यांचा डावस त्यांच्याच बालेकिल्ल्यात संपवला आहे. मित्रांनो, सत्यजित पाटणकर हे अगोदर राष्ट्रवादी Congress पार्टीमध्ये होते, परंतु केंद्रात भाजपची सत्ता आणि महाराष्ट्रामध्ये भाजपची सत्ता असल्याने त्यांनी भारतीय जनता पार्टी पक्षात प्रवेश केला आणि असे वचनही घेतलं, येणाऱ्या पुढील निवडणुकांमध्ये मंत्री शंभूराजे देसाई यांचा सुपडा साफ करणार आणि त्यांच्याच बालेकिल्ल्यात त्यांचा पराभव करणार असं वचन घेत त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला होता आणि झालं ही तसंच. सत्यजित पाटणकरांनी पहिल्याच निवडणुकीत दणदणीत विजय संपादित करून शिंदे गटाच्या शिल्लेदारांना आणि शिंदेंना मोठा झटका दिला आहे. पहिल्याच निवडणुकीत त्यांनी विजयी सलामी दिली आहे. काल झालेल्या निवडणुकीमध्ये बुद्रुक येथील विविध कार्यकारी Society निवडणुकामध्ये मंत्री शंभूराजे देसाई यांचा एक पॅनल उभा केला होता. तसेच त्यांच्या विरोधात सत्यजित पाटणकर यांनी देखील आपला पॅनल उभा केला होता. याच निवडणुकीत सत्यजित पाटणकर यांनी बारापैकी बारा जागा जिंकत दणदणीत असा विजय संपादित केला आहे. तर इकडे मंत्री शंभूराजे देसाई यांना साधे भोपळाही फोडता आले नाही. यामुळे पाटणकर सातारा जिल्ह्यातील मतदारसंघामध्ये एकच चर्चा रंगली आहे, ती म्हणजे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि महापालिकेच्या निवडणुकामध्ये सत्यजित पाटणकर हे विजय होतील, कारण शंभूराजे देसाई हे eknath shinde यांच्यासोबत गेल्याने, त्यांनी ठाकरेंशी गद्दारी केल्याने आता जनता याच मंत्री शंभूराजे देसाईंना आता तेथील स्थानिक शिवसैनिक हे धडा शिकवताना दिसत आहे. त्यामुळेच मंत्री शंभूराजे देसाई यांचा दारुण पराभव झाला आहे. मित्रांनो, यावर तुमचं काय मत आहे?
ठाकरेंसोबत केलेली गद्दारी स्थानिक शिवसैनिक आता विसरले नाहीत का? ठाकरेंबरोबर केलेल्या गद्दारीला शिवसैनिक आता या पुढील निवडणुकामध्येही या गद्दारांना पुन्हा एकदा धूळ चाटवणार का? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.